मित्रांनो, या जगात आपलं स्वतःचं असं काहीही नाही आहे. जे काही आपलं आपल्याजवळ आहे ना, ती आपली तात्पुरती ठेव आहे बरं का. मुलगा ही सुनेची ठेव आहे, मुलगी ही जावयाची ठेव आहे, जीवन हे मृत्यूची ठेव आहे आणि शरीर हे स्मशानाची ठेव आहे. मित्रांनो, एक दिवस प्रत्येकाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा होईल, मुलीला जावई घेऊन जाईल, जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर स्मशानातल्या राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो बरं का. कारण काळ जे शिकवतो ना ते कोणी शिकवत नाही. तेव्हा ठेव ही ठेव म्हणूनच सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका. आपण कितीही हुशार असलात तरी आपण माणसाने माणसासाठी कसं वागावं हे जर माहीत नसेल ना, तर तुमच्या हुशारीचा काहीच उपयोग नाही. समाधान म्हणजे एक प्रकारचं वैभव असून ती अंतकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते ना, तो या संसारामध्ये खरा सुखी होतो. मित्रांनो, दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधीच उपाशी मरत नाही. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.